आव्हान आहेत, शेतकऱ्यांच्या समोर आव्हान आहेत, कामगारांच्या समोर आव्हान आहेत. आव्हानं समोर कुणासमोर नाही, मुंगीच्या समोर सुद्धा आव्हान आहे, प्रत्येकाच्या समोर आव्हान आहे. त्या आव्हानाला आपण सामोरं कसं जातो हे अतिशय महत्वाचं आहे. आणि शिवजन्मापूर्वीचा जर काळ जर बघितला तर महाराष्ट्र महाराष्ट्राची अवस्था जर तुम्ही जर बघितलात, अगदी सबंध भारतावर, आजचा भारत, आजचा पाकिस्तान, आजचा बांगलादेश, या सगळ्यावरती मोगलांचं राज्य आहे. महाराष्ट्रापुरता जर आपण जर विचार केला तर या महाराष्ट्रावर आदिलशाहीचं राज्य आहे, मोगलांचं राज्य आहे, सिद्दींचं राज्य आहे, पोर्तुगीजांचं राज्य आहे काही प्रमाणामध्ये. आणि असं असताना आपल्याला दिसून येतं की या महाराष्ट्रामधला जो वतनदार होता, सरदार जो होता, हा ही सगळी सरदार मंडळी, आज जसं इंजिनिअरिंगची मुलं एखादी कंपनी पॅकेज जास्त देते म्हणून तिकडे जातात, तसं त्या काळामध्ये हे मराठे सरदार काय करायचे, तर एखादा बादशाह, एखादी आदिलशाही जर आपल्याला जास्त वतन देत असेल, जहागीर देत असेल, तर ही मंडळी त्यांच्याकडे खुशाल नोकऱ्या सोडून जायची. म्हणजे आज आपण जे म्हणतो खेड्यामध्ये तू का जहागीरदाराचा मुलगा आहेस का, तर तो जो जहागीरदार आहे, जहागीरदार म्हणजेच अतिशय प्रा-, प्राबल्य असणारा व्यक्ती आहे. आणि दुर्दैव हे होतं की हे सगळे मराठे कोणी आदिलशाहीकडे आहे, कोणी मोगलांकडे आहे, कोणी सिद्दींकडे आहे, आणि हे सगळे विखुरलेले होते. आणि दुर्दैव हे होतं, महाराष्ट्रात लढाई व्हायची, लढाई झाल्यानंतर लढणारा मराठा असायचा, मरणाराही मराठाच असायचा, जिंकणारा मात्र कधी आदिलशाह असायचा, कधी मोगल असायचा. आणि हे चित्र बदललं पाहिजे, लक्षात घ्या तुम्ही, हे चित्र बदललं पाहिजे. हे फक्त आणि फक्त कुणाला वाटलं असेल तर ते राजमाता जिजाबाईंना. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, हे ज्यांनी स्वतःच कर्तृत्वानं सिद्ध केलेलं, कारण त्यांना माहितीये की आपल्याकडे महाभारतामध्ये श्रीकृष्णानं सांगितले अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मनं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्मावरती संकट येतं तेव्हा तेव्हा मी म्हणजे विष्णू अवतार घेतो, असं श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. परंतु जिजाबाईंना माहिती आहे की इथं कोणी अवतार घेणार नाही, कारण मारणारा मराठा आहे, मरणारा मराठा आहे, अन्याय अत्याचार, स्त्रियांवरती अत्याचार हे सगळं त्या इतरांकडनं होतंय, परंतु यासाठी समोर कुणी यावं असं कुणालाच वाटत नाही. आमच्याकडे मन आहे सर खेड्यामध्ये, शिवाजी दुसऱ्याच्या घरामध्ये जन्मावा, असं का? मला प्रश्न पडला की छत्रपती शिवाजी महाराजांचा तर एवढा लौकिक असताना असं का व्हावं, दुसऱ्याच्या माझ्या घरात का जन्माला येऊ नये? कारण शिवाजी महाराज म्हणजेच दुसरं नाव आहे त्याग आहे, समर्पण आहे, प्रचंड कष्ट आहेत. आणि या कष्टांची तयारी ठेवण्यासाठी जिजाबाईंनी असं म्हटलंय की दुसरं कोणीतरी पुढे येण्यापेक्षा माझ्याच मुलानं पुढे यावं. जिजाबाईंना दोन मुलं होती, पहिल्यात शंभूराजे आणि दुसऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज. शंभूराजांना शहाजीराजांनी म्हणजे शिवाजीराजांच्या वडिलांनी आपल्या सोबत घेतलं, बेंगलोरची जहागिरी मिळालेली होती आणि तिकडे त्यांनी तो पराक्रम दाखवलाय. कारण मोगल बादशाह शहाजहाननं सांगितलं निजामशाही नष्ट होत असताना की तुम्ही शहाजीला इथं ठेवू नका, शहाजी राजांना जर इथं ठेवलं तर हा पुन्हा पुन्हा बंड करेल आणि स्वतःची सत्ता निर्माण करण्याचा प्रयत्न करेल. निजामशाही वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न शहाजी राजांनी केला होता आणि म्हणून शहाजी राजांना अतिशय आपल्यापासून अतिशय दूर महाराज जगा भारताच्या नकाशावर बघा तुम्ही बेंगलोर कुठं आहे, कर्नाटकची राजधानी असलेलं एका कडेला असलेलं दिसून येतं, तिथं ते गेले. आणि मग मात्र जिजाबाईंनी ठरवलं की आपल्या शिवाजी महाराजांना घेऊन या ठिकाणी आपण स्वराज्य निर्माण केलं पाहिजे. पुण्याची जी जहागीर होती शहाजीराजांना दिलेली, ही जहागीर गाढवाचा नांगर फिरवला होता मुरार जगदेवांना आदिलशहाच्या सरदारानं, आणि अशी उजाड असलेली जहागीर आज आशिया खंडातलं सग-, आशिया खंडातलं सगळ्यात गजबजलेलं जर शहर कोणतं असेल तर ते पुणे आहे. परंतु हे पुणे सोळाशे तीसच्या दरम्यान आपल्याला दिसून येतं की अगदी उजाड असलेलं शहर होतं, यावर आपला विश्वास बसणार नाही. आणि या पुण्यामध्ये गाढवाचा नांगर जेव्हा फिरवला, जिजाबाईंनी आणि शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवला आणि आजचं जे पुणे एवढं गजबजलेलं शहर आहे त्याचं सगळ्यात प्रमुख कारण जर असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि अशा शिवाजी महाराजांनी म्हणजे पराक्रम इतका केलेला आपल्याला दिसून येतो की खरं तर शिवाजी महाराजांनी काय केलं, शून्यातनं स्वराज्य उभं केलेलं आपल्याला दिसून येतं. का आपण रडतो हो की आपल्याकडे हे नाही ते नाही, परंतु शिवाजी महाराज रडत बसले नाहीत. लक्षात घ्या, रावणापेक्षा सगळ्यात मोठं साम्राज्य असलेल्या या मुघल बादशाह औरंगजेबाला यांनी अक्षरशः आपल्या तलवारीच्या पाट्यांवरती अगदी अरबी घोडे सात फूट उंच असायचे, परंतु भीमथडीचे जे हे तट्ट म्हटलं जायचं, घोडे जे छोटे होते त्या घोड्यांना घेऊन, इथल्या मावळ्यांना घेऊन अक्षरशः कांदा आणि भाकर खाऊन या मावळ्यांनी सगळ्या लढाया केलेल्या आपल्याला दिसून येतात. अगदी त्यातलं फक्त मला एकच उदाहरण सांगायचंय, ते म्हणजे बाजीप्रभू देशपांडेंचं पन्हाळा प्रकरण आपल्याला माहिती आहे की पन्हाळ्यावरती सिद्धी जोहरनं वेढा घातलेला आहे, आदिलशहाचा सरदार आहे. आणि या वेळेला शिवाजी महाराजांना खरं तर बाहेर पडायचं होतं पन्हाळ्यातनं, कारण एक वर्ष होऊन गेला होता. याचा फायदा शिवाजी महाराज अडकले ते बघून औरंगजेबाने त्यांचा मामा शाहिस्ते खान त्या काळातला सगळ्यात मोठा सरदार पाठवला होता, त्यानं पुण्यामध्ये तळ दिला होता शिवाजी महाराजांच्या आणि त्याला बाहेर काढणं गरजेचं होतं आणि म्हणून शिवाजी महाराजांना पन्हाळ्यातनं बाहेर यायचं होतं, परंतु येता येत नव्हतं. वाट सापडली त्यांना, सिद्धी जोहरशी बोलायला निघाला शिवा न्हावी, त्याचं बलिदान तिथं झालेलं दिसून येतं. अक्षरशः प्रचंड मुसळधार पाऊस पडतोय कोल्हापूरमध्ये आणि त्याच वेळेला शिवाजी महाराज पाय पन्हाळ्याची पा-, पन्हाळ्या उतरत आहेत, विशाळगडाकडे ते धावत होते. अक्षरशः अनवाणी पायानं वीज चमकल्यानंतर जेवढा उजेड पडतो तेवढ्या उजेडामध्ये शिवाजी महाराज मार्गक्रमण करत आहेत, कारण आपण जर मशाली लावल्या तर शत्रूला कळेल आपण कुणीकडे आहोत. आणि तिकडे शिवा न्हाव्याचं बंग फुटलं आणि इकडे सिद्धी मसूद शिवाजी सिद्धी जोहरचा जावई हा तीन हजार घोडे घेऊन शिवाजी महाराजांची वाट अडवण्यासाठी निघाला. आणि यावेळेला बाजीप्रभू देशपांडेंनी विचार केला, घोडखिंडीमध्ये हे सगळेजण आले आणि घोडखिंडीमध्ये आल्यानंतर बाजीप्रभूंनी सांगितलं, महाराज आता थांबायला हरकत नाही, कारण सहाशे मावळे आहोत, आता आम्ही इथं थांबतो तीनशे मावळे घेऊन, तीनशे मावळे घेऊन तुम्ही विशाळगडाकडे जा आणि विशाळगडावर जाऊन तोफांचा आवाज करा, म्हणजे मला की तुम्ही सुखरूप पोहोचला आहात. परंतु शिवाजी महाराज म्हणतात नाही बाजी, आपण सर्वांनी मिळून इथं प्रतिकार करू. बाजीचं एकच उत्तर आहे जे आपल्याला शिवचरित्र सांगतं. बाजी प्रभू म्हणतो नाही महाराज, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे आणि तुम्ही आमचे लाखाचे पोशिंदे आहात म्हणून तुम्ही पुढे गेलं पाहिजे. आणि त्या प्रसंगामध्ये आपल्याला माहिती आहे की तीनशे विरुद्ध तीन हजार असा संघर्ष चालला. पळसासारखा फुललेला बाजी, अंगावरचा एकही अवयव नव्हता की जिथं बाजी प्रभूंना जखम झालेली नाही. तुम्ही जर कधी पन्हाळ्याला गेला तर त्यांचा पुतळा तिथं उभा केलेला आहे. अक्षरशः दोन हातामध्ये तलवार घेऊन बाजी लढला. का लढला? तर माझ्या महाराजाच्या मागे एकही गनिम, एकही शत्रू जायला नकोय, कारण त्यामुळे माझ्या महाराजांचा जीव धोक्यात येईल. असा जो हे सगळं का केलं असेल? कारण शिवाजी महाराज हे स्वतःसाठी लढत नव्हते, रयतेसाठी लढत होते. हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा आहे, हे राज्य व्हावं ही रयतेची इच्छा आहे. इथल्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लागू नये, नाहीतर शेतकरी म्हणेल की यापेक्षा मोगलाई बरी होती होईल. कारण हे स्वराज्य कुणासाठी निर्माण करायचं? एकीकडे बादशाह औरंगजेब आपल्याला राज्य मिळावं यासाठी आपल्या तीन भावांना ठार मारतोय, भावांच्या मुलांना ठार मारतोय, आपला जो बाप आहे शहाजहान त्याला बारा वर्ष कैदेमध्ये ठेवतोय मरेपर्यंत. आणि दुसरीकडे शिवाजी महाराज म्हणतात की मला राज्य नकोय, हे राज्य कुणाला पाहिजे? तर हे रयतेचं राज्य असलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला माहित आहे आपण शिवजयंती साजरी करतो. लक्षात घ्या तुम्ही, हिरोजी इंदुलकरांचा शेवटचा प्रसंग सांगतो. एवढी मोठा रायगड आहे, रायगडाची राजधानी बनवली शिवाजी महाराजांनी आणि रायगडाचं बांधकाम चालू असताना शिवाजी महाराज विमानावर आहेत, पैसे कमी पडतायत. तेव्हा हिरोजी इंदुलकर प्रमुख इंजिनियर जे आहेत त्या काळातले, त्यांना स्थपती म्हणायचं. आणि या हिरोजी इंदुलकरांनी अक्षरशः स्वतःचा जमीन जुमला विकला आणि रायगडाचं काम थांबू दिलं नाही, कारण शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या रायगडावरती होणार, राज्याची राजधानी होती ती. आणि म्हणून तिथं मग शिवाजी महाराज जेव्हा ते बघायला आले, कौतुक केलं शिवाजी महाराजांनी, पाठ थोपटली, अतिशय सुंदर अशा पद्धतीने तुम्ही राजधानी उभी केलेली आहे. आणि शिवाजी महाराजांनी म्हटलं की हिरोजी काय पाहिजे तुम्हाला मागा, मी इथल्या इथं देईन. तेव्हा हिरोजींनी काय मागावं? ज्या माणसानं हा रायगड उभा करण्यासाठी आपला जमीन जुमला सगळा विकला, खरं तर दुसरा कोणी असता तर वतनदारी जहागीर मागितली असती. हिरोजींनी म्हटलं मला एकच परवानगी द्या, इथं जे जगदीश्वराचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या पहिल्या पायरीवर माझं नाव कोरण्याची अनुमती द्या. कशासाठी द्या? तर तुम्ही जेव्हा इथं दर्शनाला याल तेव्हा त्या पायरीवर तुमचा पाय पडेल आणि त्या पायाची जी धूळ आहे ती माझ्या मस्तकावरती पडेल, मला एवढीच परवानगी द्या. म्हणजे इतक्या पराकुटीची माणसं, अगदी तानाजी मालुसरेंचं उदाहरण आहे, अगदी लग्नाची पत्रिका द्यायला आलेला हा सरदार, तो जेव्हा बघतोय की कोंढाणा किल्ला घ्यायचं खलबंद चालू आहेत राजगडावरती, तेव्हा तानाजीनं बाजूला ठेवलं घरचं काम, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं. जीवाला जीव देणारी माणसं ही भेटली आणि या मराठ्यांच्या जोरावर, या मावळ्यांच्या जोरावरती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य उभं केलेलं आहे. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.